गट क्रमांक पाच सुटला. प्रभू श्रीराम रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानचा पाच सुटला आणि पाच मध्ये पाच गाड्या आहेत. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? पलीकडं कारगिल, अलीकडं स्वास्तिक आणि नाजूक पळतोय. अतिशय सुंदर लढत. पलीकडे दोन ब्लॅक टायगर, अलीकडे दोन व्हाईट टायगर, दोघात लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न, साहिल सेठ सनस भोंगवली, नाजूक फॅन्स क्लब नुने या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली लुणेकरांचा नाजूक आणि स्वस्तिकची गाडी. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र चार मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली स्वामिनी अतुल इंजेकर पालेकरांच्या मल्हारची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी संभासाठी ऑनलाईन तीनशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलंय. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणा चला गाड्या आता.